बाय.
बाय. <laughs>
तुमची एक कंप्लेंट आहे.
काय आहे?
सांगेन तुम्हाला नंतर.
नाही सांगा.
नाही, आत्ता नाही सांगत.
नाही सांगा, मला आत्ताच ऐकायचंय.
जाऊ द्या आता, माझ्या मनात राहून देईन खंतन, त्यांच्याही मनात राहून देईन, विचारून घेते सगळ्यांसमोर. मला एक गोष्ट खरं खरं सांगा.
हा.
तर मित्रांनो नमस्कार. आज सेकंड टाईम मी पाच वाजता उठली बाबा एवढ्या सकाळी. याच्या अगोदर पण एकदा कुठंतरी जायचं होतं तेव्हा उठली होती आणि आज परत. तर असू द्या, चला मी उठली सर्वात अगोदर आणि आंघोळीला पाणी ठेवला. म्हणजे रात्रीच भांडे वगैरे घासून ठेवले होते, त्यामुळे काही टेन्शन नाही भांडे वगैरेचा. आणि बघू शकता किचन ओटा वगैरे एकदम क्लीन आहे, भांडे वगैरे घासून ठेवलेलेच होते. आंघोळीला पाणी ठेवलं आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते सकाळी पाच वाजताचा. बघा कसला अंधारच आहे, तरीसुद्धा उठली कारण आम्हाला आज जायचं आहे. कुठं जायचं आहे? वैशाली ताईला बी सोडायला जायचं आहे, त्यानंतर मयंकला पण आणायला जायचं आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली, पटकन ब्रश केला, आंघोळ केली आणि आता मी चहा पिते. आज मला फर्स्ट टाइम आयता चहा भेटला कोणाच्या तरी हातचा. <laughs> बघा बरं, असं म्हणजे पाहिजे का नाही काहीतरी बदल. तर आता मी माझं आवरलेलं आहे, फक्त डोकं विचरायचं आणि निघायचं. हां, सुरके पिओ, सुरके पिया नाही तो चाय पीने में क्या मजा. हा एकच नंबर, लय भारी विषय आहे का. दुःख कसं पडलं तुम्हाला दाखवते बघा. सागर संग किनारे है, फूलों संग बहारे है, ऐसे ही तुम मेरे हो और हम तुम्हारे हैं, हा हम तुम्हारे हैं. या मग मित्रांनो चहा प्यायला. कसं चहा मला शिकून द्या चहा. <laughs> तर चहा पिते, डोकं विचारते आणि लगेच निघतो आम्ही. एवढ्या सकाळी पहिल्यांदा उठली, दुसऱ्यांदा उठली, एकदा कुठं तरी जायचं होतं तेव्हा उठली होती बाई. आज बी पाच वाजता उठली बघा, साडेसहा वाजले आवरच तर.
नाही लागली वाटतं. हा, हे हे काय हे बांधली.
लागली नाही बाई, काय हा प्रकार बाई. थांबा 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 मित्रांनो, मी चहा पिते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मी लय मोकार घाईमध्ये काय करता आता, कुठं काय जायचं म्हणलं ना लय घाई असते माझ्या मागं, व्हिडिओसुद्धा शूट करत करायला टाईम भेटत नाही. आता पहिले चाय पिते, चाय चाय गरम चाय गरम, आणि मग आम्ही निघू.
यांना सोडायचं आणि मयंकला घेऊन यायचे. तर आता जाणार आहे, तर करा कंटिन्यू, बोलते रस्त्यामध्ये तुमच्यासोबत. आम्ही चाललो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा. वैशालीताई चाललेत गावाला, आम्हाला आठवणीत ठेवा, नाही तर इकडून गेल्यावर आम्हाला विसरून जावा.
नाही नाही, आम्ही कसं विसरणार तुम्हाला?
<laughs>
विसरायचं असतं तेवढं लांब आले असते का मी?
हा, काय बोलायचं आहे का तुम्हाला?
काळजी घ्या.
हम्म.
तुमची काळजी घ्या.
तुम्ही पण काळजी घ्या.
आम्ही घेतो आमची काळजी. आमची काळजी घ्यायला भरपूर लोक आहेत. तुमची काळजी घ्यायला तुमची युट्यूब फॅमिली.
यूट्यूब फॅमिलीत आहे तुम्ही बी आहे की.
मी आहे तर आहेच.
हां, आता येणार ना?
हा, उन्हाळ्याच्या सुट्टीत.
का तिकडे गेल्यावर तिकडचेच होणार?
नाही, फोन करणार घरी गेल्यावरती.
<laughs> बघू आता मित्रांनो किती फोन येतात. हां, चला आता मी सोडाय सोडायला चाललेली आहे. लय लय म्हणजे लय उशीर झालेला आहे, तरी पण म्हणलं शेवटचं जाताना एक शूट घ्या. काही बोलायचं असेल तर बोलून घ्या, परत मग बोलू नाही दिलं करिश्मा ताईनी, कॅमेराच ऑन केला नाही.
<laughs> नाही नाही, तसं नाही, तसं काही नाही.
हां हां, नक्की ना?
छान ना, भारी वाटलं पण तुम्हाला भेटत.
माझ्याकडून काही म्हणजे देणं बिणं झालं नाही बरं का, सध्या माझी परिस्थिती समजून घ्या.
मी म्हणलंच नाही तुम्हाला, मी द्यायला पाहिजे तुम्हाला.
हां, नाही तुम्ही नाही म्हणणार, नाही हे लोक म्हणतील, हे लोक म्हणतील बाई काय करता का वैशालीताईला साडी नाही घेतली का काय.
हा
आता तुम्हाला काय सांगू, वैशालीताईने सगळं डोळ्यांनी बघितले, त्यामुळे सांगायची गरज नाही.
हा, नाही नाही, मी काय.
ज्यावेळेस माझी परिस्थिती चांगली येईल ना, विचारूच नका मग, तर मग चांगलं मळवीन, नको टेन्शन घ्या तुम्ही. हां चला, वैशाली ताईंनी जिम्मेदारी घेतली आहे, म्हणते चांगला पोरगा पाहते आता, नाहीतर तुम्हाला कोणी म्हणजे असेल तर सांगा, मग आम्ही बघू, आम्ही सगळी चौकशी करू, मध्यस्थी पडू म्हणतात बाई.
<laughs> अरे देवा. हा,
बघा बरं, कोणाचे म्हणजे तोडणारे कोणाचं जोडायचा प्रयत्न करतात का, आणि जोडणारे कधी कोणाचं तोडायचा प्रयत्न करतात का? तरी ते करतायत ना जोडायचं, त्यांना तोडायचंच असतं तर कशाला जोडायचा प्रयत्न केला असता, बरोबर का नाही?
मग बघू ना, चांगला मुलगा भेटला तर मी चौकशी केल्याशिवाय थोडी ना देईन.
हम्म. हम्म.
हम्म.
तुम्ही स्वतः येणार ना चौकशी करायला?
हा, स्वतः मी येणार, मी काकाला सुद्धा घेऊन येणार, दोघ जण येणार आम्ही.
हां बघा, चला मग आता आम्हाला उशीर होतोय, निघतो, बोलू रस्त्यात. फ्रेंड्स, लवकर उठून आवरलं, कारण मयंकचे पप्पा तिकडं मयंकला घेऊन पाच वाजताच येणार होते शिवाजीनगरला. मग आता मला जायचं होतं इथून शिवाजीनगरला, तर मी माझी गाडी घेऊन आली. गाडीने तर काही एवढं लांब जाता येत नाही, त्याच्यामुळे मग मी म्हणलं चला बसनी जाऊ. मग एका ठिकाणी गाडी लावली आणि हे आहे कात्रज चौक. सर्वात अगोदर आम्ही कात्रज चौकात आलो, कारण इथून बस पकडायची होती शिवाजीनगरची. मग शिवाजीनगरला गेल्यावर वैशाली ताईला त्यांच्या मार्गाला सोडायचं होतं आणि मयंकला घेऊन यायचं होतं. म्हणून म्हणलं चला कामात काम होईल, त्यांना पण सोडणं होईल आणि मयंकला पण घेऊन येणं होईल. तर ही आहे पुण्याची पी एम टी. तर अशी असते बाबा पी एम टी आम्हाला सापडली. मग त्याच्यानंतर व जिकडं जागा भेटली तिकडं बसून घेतलं पटकन आणि फायनली पोहोचलो आम्ही इकडे शिवाजीनगरला. पोहोचलो आम्ही शिवाजीनगरला, चाललो, बाय बाय बाय.
बाय. <laughs>
तुमची एक कंप्लेंट आहे,
काय आहे?
सांगेन तुम्हाला नंतर.
नाही सांगा.
नाही आत्ता नाही सांगत,
नाही सांगा, मला आत्ताच ऐकायचंय.
जाऊ द्या आता. माझ्या मनात राहून जाईन खंतन, त्यांच्याही मनात राहून जाईन, विचारून घेते सगळ्यांसमोर. मला एक गोष्ट खरं खरं सांगा,
हा,
तुम्ही कोणाच्या लाईव्हला कॉलवर गेलते का?
नाही.
कॉलवर नाही गेले?
कधी?
भांडणं चालू होते तेव्हा. लय हातभर लंबी कमेंट आलेली आहे.
हा.
वैशाली ताई लय वाईट बोलले तुझ्याबद्दल.
नाही बाबा, मी नाही.
हा, लाईव्ह वर जाऊन कमे हे फोनवर.
नाही. नाही. नाही.
नक्की?
नक्की.
असू द्या, चला आपण हुडकू त्यांना, इथंच उशीर व्हायला बसला.
नाही नाही, मी नाही बोलले लाईव्ह. मी तुमचा लाईव्ह सोडून मी कोणाचा लाईव्हच बघत नाही. मला इंटरेस्टच नाही त्याच्यामध्ये.
ठीक आहे, चला चला चला, बघू आपण नंतर. मला रस्ता होऊन जाय ना हो, कोणत्या साईडने जायचं.
बस स्टँड कुठे?
तर फ्रेंड्स, बसमध्ये बसल्यानंतर मी एक कमेंट वाचली होती एका ताईची की वैशाली ताईवर विश्वास ठेवू नको, वैशाली ताईसुद्धा खूप काही लाईव्हवर कॉलला जाऊन खूप काही तुला शिव्या दिल्या होत्या किंवा तुझ्याबद्दल वाईट बोलली होती वगैरे. त्याच्यामुळे जे आहे ते तोंडावर खरं खरं करून दिलं मी, कारण मी तर कोणाच्या लाईव्ह बघत नाही, कोणाच्या लाईव्हवर जात नाही, कोण काय मला मागे बोलला मला माहीत पण नसतं.
कुठं त्या पलीकडून बाई काय पोरगा चेंज होऊन आला, त्याला कटिंग बी करून दिली नाही का?
त्यामुळे म्हणलं चला त्यांच्याच तोंडून त्यांच्याच समोर विचारून द्यावं, म्हणजे कसं जिथल्या तिथं गैरसमज दूर होतात. तर हे खरं आहे, वैशालीताई माझ्या लाईव्हशिवाय कोणाच्या दुसऱ्याच्या लाईव्हवर जात नाही.
थांबा थांबा, गाडी येते, थांबा. डुकरावाने.
आणि मग नंतर लक्षात आला माझ्या की त्या वैशालीताई नव्हत्या, तर माझी नणंद होती जे लाईव्हवर जाऊन घाणघाण बोलली होती माझ्याबद्दल. ठीक आहे, तर इकडं फायनली म मयंक दिसला होता मला एका ठिकाणी, म्हणून म्हणलं चला आम्ही रोड क्रॉस करून इकडे आलो, मयंकला घेतलं.
हो रे काळ्या, काय तू आ लयच काळा होऊन आलास नुसताच. उठ एकदम गेला तेव्हा कसला गोरा होता.
काय आहे बघा का?
हा
कालूराम.
चल ना बस कधी.
तर वैशालीताईला सोडून दिलं आणि ते मयंकचे पप्पा वैशालीताई सोबतच गेले मग बसमध्ये, कारण ते पण शिर्डीला चालले होते. वैशालीताईला पण कोल्हारला उतरायचं होतं, म्हणून म्हणलं जा एकाच गाडीमध्ये शो सोबत. मग ते लोक गेले, मी पण लगेच दुसरी रिटर्नची पी एम टी धरली आणि मी पण आली रिटर्न. तर अशा पद्धतीने वैशालीताई गावाला गेले आहेत बरं का, आणि मयंक गावावरून आलेला आहे. ठीक आहे, तर एका ठिकाणी गाडी लावली होती माझी, कात्रज चौकात उतरली, गाडीपर्यंत गेली. मग म्हण आला बाबा मयंक एकदा असा.
मम्मी, मी तुझे व्हिडिओ पाहायचं.
अरे बापरे, खरंच का?
हा, पाहिलं मी फोटो ते लावताना तुला.
हा बापरे, मयंक आला बाबा, मयंक आला बाबा. आता कसं घर घरावानी वाटते बाई. किती काळा झाला बघा, किती काळा झाला बघा. गेला तेव्हा कसा होता. आ मग आई आई असती, कोण बरोबरी करू शकत नाही बाबा. चला आता बॅगमध्ये मयंकने काय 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 आणलं ना बघू आपण नंतर बघू. आधी मयंकला आंघोळीला पाणी ठेवते बाबा, लय काळा झाला मयंक, त्याला घासून काढते आता चांगला. तर चला करा कंटिन्यू, बोलते बाबा थोड्या वेळाने. आता लय काम आहेत आज, लय धावपळ, आज कामाला बी जायचे, व्हिडिओ बी एडिट करायचं, घरातलं बी आवरायचं.
मम्मी, किती वाजता जायचं कामाला.
जायचंय ना, जाऊ. तर चला मग मित्रांनो, करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. नऊ वाजले बघा, मला सकाळी सहा वाजता निघलो होतो घरातून आम्ही. नऊ वाजले म्हणजे तिकडं पोचायला यायला टाईम गेला ना. करा कंटिन्यू.
बघा बरं मित्रांनो, आता कसं घर घरासारखं वाटते मयंक आल्यावर. तर त्याला आंघोळीला पाणी वगैरे ठेवून दिलं आणि त्याला म्हणलं बॅगेतले कपडे कोणते धुवायचे आहेत ते मला दे, जे चांगले आहेत ते साईडला काढून ठेव. तर हे कपडे नवीन घेऊन दिले त्याच्या पप्पांनी.
तर फ्रेंड्स, मयंकच्या आंघोळीला पाणी ठेवलं आहे. सहज बसली आता व्हिडिओ एडिट करत, व्हिडिओ टाकायचा ना परत एक वाजता. तर बापरे, मी रात्री दोन वाजता झोपली, दोन वाजले झोपायला, झोप लागत नव्हती. मग हे यूट्यूबचे कामं, हे ते इकड तिकडचे डी एम चेक वगैरे, आणि नंतर लगेच पाच वाजता उठली. म्हणजे लईच लई माझे दोन ते तीन तास झोप झाली. त्यात पण आता असले डोळे चिपकायला लागले, असं वाटतं याची आंघोळ वगैरे घालून द्यावं, काय असेल तर चहा नाश्ता करा, जे झोपून राहावं तर दुपारीच उठावं. एवढे डोळे लागून राहिलेत की मला झोपच सुधरेना झाली आता. बस थोडीशी दोन तासाची का होईना पण झोप घ्यावं लागेल. मग आता याचा पटकन आवरून देते आणि झोपते, आणि मग बाकीचं आवरत बशीन बाबा, कारण संध्याकाळी परत कामाला जायचं आहे रात्री बारा वाजेपर्यंत. काय काय करायचं सांगा. तर चला आवरते आता.
तर फ्रेंड्स, आंघोळ वगैरे करून द्यावं म्हणलं मयंकची आणि झोपावं थोड्या वेळ. तर कशाची झोप लागती मला, प परत माझी झोपच उडून गेली. तर त्याची छान आंघोळ वगैरे घातली, लयच काळा पडला बाबा तिकडे जाऊन. असंच होतं दरवेळेस. आणि बारीक पण लय झाला असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्याचे नखं पण खूप वाढले होते. तिकडे गेल्यावर ना कोणीच लक्ष देत नाही. त्याला सहज मी नखं काटून दे देता देता विचारलं, म्हणलं काय रे बाबा जेवण करत नव्हता का? तर मला म्हणतो एकच टाईम चपाती खायचो ना, एक टाईम भात खायचो, रोजच खिचडी खायचो म्हणे. म्हणलं बरं आहे, म्हणूनच तब्येत बारीक झाली. तर मला तरी वाटते असं थोडं बारीक झाल्यासारखं आणि लयच काळा पडला. तुम्हाला काय वाटते, तुम्हाला काय बदल दिसतो मयंकमध्ये, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्व त्याच्या हातापायाचे व्यवस्थित नखं वगैरे काढून दिले. नंतर त्याला दूध बिस्किट खा म्हणलं बाबा, तोपर्यंत काहीतरी नाश्त्याला करते. असं असतं बघा, मला म्हणजे झोपीन म्हणलं पण झोप उडून गेली सगळी. काय करता मग आता.
बॅग मयंकचं आवरून दिलं आणि थोडंसं झोपावं म्हणलं. डोळे तर असे हे व्हायला लागले ना, आग मारून राहिले डोळे, असं वाटतं की झोपून राहू थोड्या, पण झोप बी लागेना. आता करते काहीतरी खायला. मयंकनी हे चिप्सचे पॅकेट आणले, मला खा तू खा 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 करतोय, खा. मग आता चिप्स खाते, स्वयंपाक करते आणि मग कामाला लागते, काम आवरायला. काय करू आता या चिप्स खायला.
मम्मी, तुझे तर सगळे काम झाले.
हं? कोणते कामं झाले?
ते काय सगळं आवरले किचन.
किचनचं आवरलं रात्रीच. आता कपडे धुवायचे, झाडू मारायचं, फरशी पुसायची, स्वयंपाक करायचं, मग परत स्वयंपाकाचे भांडे पडतेत, मग आवरायचं, मग आपल्याला कामाला जायचं संध्याकाळी. आता कसं मस्त भारी वाटत आहे घरात. मयंक नव्हतं तर करमतच नव्हता मला. हां का रे, अजिबात करमत नव्हतं मयंक नव्हता तर. आता मयंक बरं आहे ताण द्यायला, हे ना? हं?
ताण देणार. तर मित्रांनो या आम्ही आता स्वयंपाक करून जेवण करतो आणि तुम्ही करा कंटिन्यू.
मम्मी स्वयंपाक काय करणार आहे?
स्वयंपाक का
हम्म.
आता करते ना भाऊ काहीतरी मुगाची डाळ बीळ.
हम्म. हम्म. ती सुकी डाळ असते बाय, सुकी डाळ
हम्म हम्म बर.
ती कर.
तर चला मग मित्रांनो, वैशाली ताई गेल्या मयंकच्या पप्पा संगत दिलं पाठवून वैशाली ताईला एकाच गाडीमध्ये. तिकडं ते शिर्डीचे, ते तिकडं शिर्डीचे. मयंक बी युनिव्हर्सला मानतो. अकरा वाजून दहा मिनिटं झाले, आता अकरा वाजून अकरा मिनिटं होतील.
झाले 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 झाले.
<laughs> तर चला मित्रांनो, बोलू नंतर आपण, करा कंटिन्यू, आमचा वेगळा विषय जरा. मित्रांनो
नाही
चालू कर ना मग गाडी.
हम्म, ते कनेक्ट कर ना.
कोण आठवण काढते काय माहिती बाई, एवढे उचक्या लागायला लागले ना सारखे उचूक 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 व्हायला लागले मला. नुसतं उचूक उचूक उचक्या येऊन राहिल्यात. व्हिडिओ एडिटिंग कर,
स्वतःची आठवण काढते वाटतं तू.
हे असलं कॉमेडी. तर कवाचे व्हिडिओ बी एडिट करत होती तेव्हा बी फार उचक्या लागत होत्या, आता बी उचक्या चालू झाल्या परत. आता लय पावसाचा मोसम झालाय आमच्या इकडं, म्हणजे लय एकदम जबरदस्त पाऊस सुटलाय, रात्री येतो वाटतं चांगलाच. तर चला आता पटकन मी स्वयंपाक करून घेते. एक गोष्ट सांगायची होती. हा, मी ना बसचा प्रवास करताना तिकडं बघितली होती, कमेंट बघितली होती की ते वैशाली ताई पण तिकडे काहीतरी लाईव्हला कॉलवर जाऊन अशा अशा बोलल्या होत्या वगैरे. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, गैरसमज झाला असेल तुमचा काहीतरी, वैशाली ताई असं बोलूच शकत नाही. आणि जे बोलली होती ना ती माझी नणंद होती, वैशाली ताई नव्हती. त्यामुळे ती बोलली होती, नणंद लय काही वाईट वाईट बोलली होती. तर वैशाली ताई पण म्हणत होते मला की मी तुमच्या लाईव्हला सोडून आजपर्यंत कोणाच्याच लाईव्हला गेली नाही म्हणे. आता काय खरं आहे काय खोटं आहे मला बी एवढं काही माहीत नाही, पण जर असं काही असेल बी तर ठीक आहे, जाऊ द्या. प्रामाणिकपणे त्यांनी जर त्यांना जर त्यांचा चुकीचा पस्तावा असेल आणि मी पण प्रामाणिकपणे माफ केलेलंच आहे, तर ते इथून पुढं तरी व्यवस्थित राहतील असं मला वाटते. बाकी कोणाच्या मनात काय आपण नाही हे करू शकत. पण मला एवढंच वाटतं की पुढचा चुकला असं तो त्यांनी मान्य केलं ना, आपण बी विसरून जायचं सगळं. तेच तेच धरून बसण्यामध्ये काही अर्थ नाही आहे, नाही का. आता त्यांची मर्जी आहे बाबा, माझ्यासोबत ते नातं निभवतील नाही निभवतील, पण आजपर्यंत एवढ्या एका वर्षामध्ये तरी एवढी खंबीर झालेली आहे मी आणि एवढ्या गोष्टी शिकून घेतलेल्या आहेत की कोणी असो नसो, आपल्याला आपण आपण जगामध्ये येताना एकटे आलोय, जाताना एकटं जायचंय. मग आपल्यासोबत कोणी जगताना असो नसो, पण आपल्याला असंही जगावं लागणार आहे, तसंही जगावं लागणार आहे, बरोबर. त्यामुळे एवढ्याच गोष्टी डोक्यात ठेवलेल्या आहेत, कोणी असलं तरी काही प्रॉब्लेम नाही आणि कोणी नसलं तरी काही प्रॉब्लेम नाही. जशी जगते तशी जगतच राहणार आहे, चालूच राहणार आहे माझं जे काही चाललेलं आहे ते तसं. आणि मी तर तुम्हाला माहिती आहे, हिंमत हारणारी, खचणारी, मरणारी नाही आहे. कारण मी म्हणते आयुष्य एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा.
आणि कोणाचा त्रास दिल्यामुळे आता स्वतःला त्रास करून घेणारी पण नाही आहे, कारण एवढे कटू अनुभव घेतलेत मी की जे लोक आपल्या जवळ राहतात, आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी काढतात, मग नंतर ते कसे विश्वासघात करतात. याच्यामुळे आता सगळ्या गोष्टी मी म्हणजे व्यवस्थित, आता कोणी आपल्यासोबत चाल खेळेल त्याच्यापेक्षा आपणच चाल खेळून मोकळे झालेलं असेल अशा याच्यामध्ये मी जगत आहे सध्या. त्याच्यामुळे मला कोणी फरक मला आता सध्या काही फरक पडत नाही, कोणी आलं काय आणि कोणी गेलं काय. तर जाऊ द्या, जे असेल ते त्यांचा त्यांच्या मनाला माहिती, आपलं आपल्याला माहिती आहे. शेवटी देवाला उत्तर द्यायचं आपल्या लोकांना नाही, त्यामुळं एवढा नाही विचार करायचा. आणि देवाला तर दिसते ना सगळं काय खरं खोटं, त्यामुळे देव स्वतःहून माझ्या आयुष्यातून चुकीचे लोक, वाईट लोक स्वतःहून दूर करतो. सगळ्यांना काढून टाकलेले, जेवढेही माझ्यासाठी पनोती होते, आता तुम्हाला माहिती बोचऱ्या तर आयुष्याला लागलेली कीड होती, त्याला बी आयुष्यातून काढून टाकलं देवाने. त्यानंतर बाकीचे जे कोणते मानले भिनलेले नाते ते सगळे दलिंद्री माझ्या आयुष्यातून गेली, तेव्हा कुठं माझं चांगलं झालेलं आहे आत, तेव्हा कुठं मी पुढं आलेली आहे, नाहीतर राहिली असती यांच्या मागच, कळलं ना. तर त्याच्यामुळे मला आता काही फरक पडत नाही. सो जसं चाललं आहे तसं चालणारच आहे माझं, ज्याचं पापधर्म त्याला माहिती नाही का. तर चला आता करते मस्त मुंगाची डाळ आणि चपाती. एकदा जेवणाचं झालं ना मग काही टेन्शन नाही, दिवसभर बी कामं आवरतेत. करा कंटिन्यू. Friends welcome back. तर लई मोठी गुड न्यूज आलेली आहे अचानक, म्हणलं चला तुम्हाला द्याव इकडे थोडी सॉरी मुंगाची गुड न्यूजच्या बारे काही कळतच नाही, मुंगाची आहे का तुडीची आहे. तर इकडं मुंगाची डाळ मी शिजायला टाकलेली, इकडं पीठ मळून ठेवला, म्हटलं स्वयंपाक करावं. तर एक लई मोठी गुड न्यूज आली बाई, जिपरीचं चॅनल गेलं म्हणे. <laughs> आता मला माहित नाही पेमेंट भेटत होतं नाही भेटत होतं, फार तत ब ब मम्म झाली मी. तर काही पोस्ट असे बघितलेत, बापरे, म्हणजे खरंच हे लोक जेव्हा दुसऱ्याचं चॅनल वेगळ्या पद्धतीने उडवतात चुकीच्या पद्धतीने, तेव्हा यांना चालतं. यांचं चॅनल कोणी उडवलेलं त्यांच्यावर अन्याय होतं. वा रे वा, म्हणजे तुम करो तो काय म्हणतात बाई, तुम करो तो रासलीला और हम करे तो कॅरेक्टर दिला. वा रे वा, असं थोडी असतं राव. तर लय आनंद झाला बाबा, झिपरीचा चॅनल उडाला म्हणे, स्ट्राईक बसले म्हणे बाई. मी तर एक देणारच, कारण काय खोटं खोटं बोललेलं आपलं काय पटत नाही. तर असं म्हणत होती म्हणे की बांग्यावर खोटी केस केलेली, बांग्याचा पुडका आला वाटतं हिला. तर खोटी केस होते असं तुला वाटते, म्हणजे तुझा कायद्यावर विश्वास नाही, आमच्या कायद्यावर विश्वास आहे म्हणून आमच्या खऱ्या केसेस दाखल झाल्या, खोट्या बी केसेस असतात. बरं ठीक आहे, तुझा कायद्यावर विश्वास नाही त्यामुळे तुला वाटत असेल खोटी केस केली वगैरे, तर ते केस किती खरी आहे किती कशी आहे ते आम्ही कोर्टात साबित करायला आहेच की. तर मला लय आनंद झाला बाई, तुम्ही काही बी म्हणा, म्हणजे तुम्हाला मी काय सांगू ना, शब्दात सांगू शकत नाही. एकी तरफ एक बाई कम्युनिटी छापून शिव्या देते आणि दुसरी तरफ एक बाई तिकडं मेसेज करून सांगते की माझे स्ट्राईक वापस घ्या. म्हणजे दया आम्ही खायची तरी कशावरून? इकडं आम्हाला तुम्ही उलटं शिधं बोलता आणि प्रायव्हेटली येऊन तुम्ही आम्हाला लाडीगोडी लावता. असं नसतं व माय, असं नसतं बरं का.
आणि एवढ्या घाण भाषेमध्ये शिव्या, bye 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 bye. म्हणजे मी नाही त्यातली ना कडी लावा आतली, अशी गंमत झाली बाई आता झिपरे तुझी. तू तर लई म्हणत होती ही करी अशी शिव्या देते, तशीच बोलते, अश्लील बोलते, यालाच बोलते आणि त्यालाच बोलते. तू कशी बोलते ते पाहिलं बाई, आमच्याकडे स्क्रीनशॉट आहे आता लय मोठा, भली मोठी कम्युनिटी छापली. चॅनल भेटणार नाही, गेला. आता दुसरा जरी आणलीस ना तरी आम्ही भाव बी देणार. मी तर आधी भाव दिलाच नव्हता, हे ताईच डोक्यावर घेऊ घेऊ फिरत होते, मी तर भाव दिला पण नव्हता. चला महत्त्वाचा कॉल आला, बोलू नंतर. तर फ्रेंड्स झाले का तुमचे जेवण? स्वयंपाक वगैरे झाला माझा आणि बारा वाजून काहीतरी दहा मिनिटांनी तो पॉडकास्ट आला माझा. म्हणजे आज बारा वाजताच येणार होता पण काहीतरी मिस्टेक झाली वाटतं, मग बारा वाजून दहा मिनिटांनी आला. मग मी ते स्वयंपाक करता करता बघितलं ते पॉडकास्ट जे मी म्हणजे माझा व्हिडिओ, तर त्याच्यातून तो व्हिडिओ बघता बघता ना या जेवण करायला मयंक जेवलेला आहे. आता मी जेवण करते कारण मला पण बाहेर जायचं आहे, कामाला जायचं आहे, त्यामुळे उशीर होते. तर तो पॉडकास्ट बघता बघता मला पण एवढं रडायला येत होतं, पण मी आज एवढी स्ट्रॉंग झालेली, एवढी खंबीर झालेली ना की मला आता त्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. माणूस एकाच गोष्टीवर किती दिवस रडणार आहे नाही का. त्याच्यामुळे मी बघितला, खूप मला पण वाईट वाटलं की अरे एवढं काही घडून गेलेलं आहे माझ्यासोबत. पण बघा ना, म्हणजे किती नालायक लोकं असतात ना जगामध्ये. आता जे काही घडलंय ते माझ्यासोबत घडलंय, जी परिस्थिती होती ते माझ्यावर प्रत्यक्षात मी अनुभवलेले आहे, मी भोगलेलं आहे, जे काही असेल ते त्रास मला झालेला आहे, त्याच्यामुळे मी सांगू शकते किंवा मी फील करू शकते. ते लोकं फक्त ते ऐकू शकतात, बघू शकतात, फील नाही करू शकत किंवा ते त्यांना तो त्रास नाही आहे, ते अनुभवू नाही शकत. पण एवढंच वाटतं मला, काय मी लोकांच्या कमेंट वाचण्यासाठी किंवा कोण काय कमेंट करतं किंवा कोण मला सहानुभूती देते का किंवा कोण माझ्याशी लग्न करणार का किंवा कोण पैशाची हेल्प करणार का वगैरे, तर ह्या गोष्टी इम्पॉर्टंट नाही आहेत. त्याच्यामध्ये ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे, जे माझ्यासोबत घडलेलं आहे ते दुसऱ्यासोबत घडू नये, बस एवढंच सांगायचं आहे मला. पण लोकं काही काही एवढी हद्दपार करतात ना की त्यांना कितीही तुम्ही म्हणा बोला, ते म्हणतात नाही का उलट्या घडावर पाणी टाका तर ते बाहेरच जाईल, तशी गंमत आहे. लोकांना समजवणं म्हणजे स्वतःच्या डोक्याचा दहीभात करून घेणं आहे आणि मला ते हौस नाही आहे. तर या जेवण करायला बोलू थोड्या वेळ. पाणी गेलं बाबा, कामं आवरावं म्हणलं तर मस्त जेवण वगैरे केलं, मयंकसोबत थोडा वेळ गप्पा मारल्या, मयंक गेला आता खेळायला. आता म्हणलं कामं आवरावं तर पाणी गेला, मग खाली गेली, मोटर चालू केली, आता पाणी येऊस तर म्हणलं चला थोडासा व्हिडिओ शूट करावं, परत सगळे कामं आवरून कामावर जायचे. तर मित्रांनो तुम्ही काही म्हणा काही म्हणा काही म्हणा, म्हणजे माझा आनंद गगनात एकदम, म्हणजे झिपरीचं चॅनल उडालं ना मला लय मज्जा आली बघा. आता झिपरीला एकच चॅलेंज आहे, झिपरे तू यात दम असेल ना तर तू स्वतःच्या कंटेंटवर, स्वतःच्या रुटीनवर, स्वतःवर काहीतरी. माझाही चॅनल गेला होता बरं का, चुकीच्याच पद्धतीने गेला होता, पण मी स्वतःच्या जीवावर आणि स्वतःच्या हिमतीवर चॅनल उभा केलेला आहे बरं का. हां, माधुरीताईचा सपोर्ट होता की करिश्मा तू ये, हरू नको, मी आहे तुझ्यासोबत. पण कोणाचाही सपोर्ट न घेता इथपर्यंत चॅनल आणून दाखवा, मानून जाईन. एका महिन्या एका सॉरी दहा महिन्यामध्ये पॉसिबलच नाही तरी मी करून दाखवलं.
मग का रडता? एवढे छोटे छोटे किडे मकोड्यासारखे गेलेत तुमचे चॅनल, का रडता? माझं एवढं मोठं चॅनल गेलं होतं तरीसुद्धा मी तिथपर्यंत आली. स्वतःमध्ये हिंमत असेल ना, बळ असेल ना, तर माणूस कुठल्या कुठं जातो. स्वतःच्या जीवावर करून दाखव, स्वतःचं रुटीन दाखव, याच्या त्याच्या नाव न घेता, याच्या त्याच्यावर न हे करता ना करून दाखव, मग आम्ही मानू तुला. कळलं ना? जैसी करणी वैसी भरणी, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. म्हणून फळं घ्यायला जरा कर्म चांगले करावा. आमचे कर्म चांगले होते म्हणून आम्हाला भरभरून दिलं देवाने. आता तुमचे कर्म किती चांगले आहे बघू द्या जरा आम्हाला, पण चांगल्या मार्गाने. हां, तर असू द्या चला. हे लोक एवढे बी लेवलचे नाहीत की यांना काहीतरी शिकवत बसू आपण, सांगत बसू चांगल्या चार गोष्टी, कारण हे लोक फक्त दुसऱ्यांना बोलू शकतात, ऐकून काहीच घेऊ शकत नाही. त्यामुळे यांना बोलणं म्हणजे आपला फुल टाईम वेस्ट आहे. तर चला, आत्ता पाणी आलं, आता पटकन भांडे घासते, कपडे धुते, लगेच झाडू पोछा करते आणि लगेच मग पोराला घेऊन जायचं आहे कामावर. काम बी करते बरं का मी झिपरे, यूट्यूबच्या जीवावर नाही फक्त बरं का. हां, माझ्या नावाने भुकल आता झिपरी बाई. आता माझ्या नावाने चॅनल मोठा करत, आतापर्यंत कोणाच्या नावाने केलं तर माहीत नाही, आता माझ्याच नावाने करल असं वाटायला लागलंय मला. तर स्ट्राईक देऊन चॅनल उडवला लय मज्जा येते नाही का? हां, आनंद वेगळाच असतो. तर असू द्या, चला मित्रांनो, करा कंटिन्यू, बोलते एकदा काम आवरल्यावर.
Welcome back. तर माझे सगळे कामं आवरलेले आहेत, बघू शकता. भांडे वगैरे घासले, किचन ओटा वगैरे साफ केला, झाडू मारलं, फरशी पुसली, लय मोठे कपडे होते ते धुवून काढले. मयंक काम गावावरून आला. <laughs> तर एवढी मला घाई झालेली आहे ना, तुम्हाला काय सांगू. तर आज जरा वेगळाच लुक दिसेल तुम्हाला, असू द्या, कारण मी चाललेली आहे कॅटरिंगच्या कामाला. माझ्या काम आलेलं आहे मला आणि कालच सांगितलं होतं, तरी पण उशीर झालेला आहे थोडा. तर चला आता राहिलेलं पटापटा आवरते, पटकन डोकं इचरायचं आणि निघायचं आहे. खूप म्हणजे खूप उशीर झालेला आहे. बाकीचं मी भलेही तुम्हाला रस्त्यात बोलीन, पण म्हणजे जबरदस्त उशीर झालेला आहे मला. बस नाही पोहोचला आता, दोन मिनिट अजून लेट झालं ना मग झालं, पण व्हिडिओही महत्त्वाचा आहे, काय करायचं, करा लाईक, बोलते नंतर.
तो योग्य वेळेस पोहोचायचं म्हणलं ना मित्रांनो, तर हे पुण्याची ट्रॅफिक, बापरे नकोच वाटतं बाबा. म्हणजे एवढी ट्रॅफिक होती एवढी की गाडी जागेवरून हलायचं नाव घेत नव्हती. तर आम्ही चाललेलो होतो कामाला कॅटरिंगच्या. मला काम आलं होतं ऑलरेडी, पण मग सकाळी मयंकला घेऊन आली शिवाजीनगरला जाऊन, परत घरातलं आवरलं, परत इकडे यावं की नाही असं वाटत होतं. पण काम काम असतं बघा, एकदा आलं तर आपण ते नाही म्हणलं, इग्नोर केलं की मग परत प्रॉब्लेम होतो, परत काम भेटायला मुश्किल होते. त्याच्यामुळे म्हणलं नाही, आलं आहे तर सोडायचं नाही, त्याच्यामुळे आली. तर आम्हाला जिकडं कामावर पोहोचायचं होतं तिकडे एवढी ट्रॅफिक होती बापरे की बस अडकलोच होतो आम्ही चांगले ट्रॅफिकमध्ये. या ट्रॅफिकमुळे उशीर झाला. मग कसं कसं का असो ना, या ट्रॅफिकमधून बाहेर निघलो कसे तरी आणि फायनली आलो आम्ही आमच्या कामावर. तर इथं लग्न होतं, कॅटरिंगचं काम आहे, जे की मी कधी मधी जेव्हा काम येईल तेव्हा करत असते. तर एकदा काम चालू व्हायच्या अगोदर ना काहीतरी खाऊन घ्यावं म्हणलं बाबा. परत मग मयंक भूक लागली भूक लागली म्हणलं मधीच, तर मग काय करायचं नाही का. तर त्यासाठी आम्ही सगळी टीम म्हणजे आमचे जेवढे पण ग्रुपचे होते लोकं सगळे मिळून आम्ही बाहेर आलो वडापाव खायला. मस्त वडापाव खाल्लं, बिस्किट खाल्लं, चहा पिला आणि मग गेलो आमच्या कामावर. कारण कसं आहे, एकदा परत मग कामाला लागलो की मग डायरेक्ट विषयच नाही राहत काही खायचा म्हणा खायचा. तर रात्री बारा वाजले होते. हा व्हिडिओ बघा, आधी ताईली तिला मोबाईल धर म्हणलं तर तिने व्हिडिओ काढला.
तर रात्री बारा वाजले होते, एवढा उशीर झाला. मयंकला पण झोप येत होती, कारण जेव्हा तो शिर्डीहून इकडे येणार होता तेव्हा पण त्याला म्हणजे त्याची झोप नाही झाली. किंवा मी पण रात्री बघितलं ना तुम्ही, वैशाली ताईला सोडायचं होतं दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी पण उशिरा झोपली मी आणि दिवसभर बी झोप नाही. त्याच्यामुळे आमच्या तर पार असले हाल झालते की विचारूच नका. मयंकला पण लई झोप येत होती, पण म्हणलं थांब भाऊ आता थोडा वेळ काय करता, असं लेकराला घेऊन कामाला जावं लागते. त्याच्यामुळे मला नको वाटतं, असं वाटतं जर घरात बसूनच पेमेंट येत असेल यूट्यूबवर वगैरे काम करून तर का नाही करायचं. म्हणून मी माझ्या सोशल मीडियाकडे जास्त लक्ष देते, कारण हे बाहेर जाऊन सगळ्या गोष्टी एकट्या स्त्रीने हँडल करायचं आणि त्यात पोरगं बी, पोराचे हाल मला नकोच वाटते, त्याच्यामुळे मी जात नाही. लोक दुनियाभराचे नावं ठेवतात, बाहेर जाऊन काम करायला नको, तूच एक आहे का वगैरे. तर असे माझ्या लेकराचे हाल मला बघवत नाही, त्याच्यामुळे मी बाहेर जाऊन जास्त शक्यतो काम करत नाही. पण जबरदस्त हाल झाले, काही बी असू द्या, आजच्या कामाला जरा म्हणजे जास्तच हे होतं.
तर एक वाजलेला आहे रात्रीचा आणि आत्ता आली मी आणि लगेच दूध तापवायला ठेवला, कारण दूध खराब होऊन जाईल. आता मी दूध तापवून गेली नव्हती ना, मग अशी गेली तर लवकर साडेपाच पाच साडेपाच वाजले होते तेव्हाच गेली होती. लय उशीर झाला बाबा. मग आत्ताशी आलो आम्ही. आता मयंकला म्हणलं पाय वगैरे धु, कपडे वगैरे चेंज कर. झोपला बाई पोरगा, एका मिनिटात झोपला. एवढा झोपी आला होता ना विचारूच नका. लय म्हणजे जबरदस्त झोप आली होती त्याला. आता मी दूध तापवते, मी पण झोपते. जेवायचं काम नाही. तिथं वरण भात बी होता, वरण भात खाल्लं. काही काही म्हणजे त्या लोकांचं नॉनव्हेजच होतं, पण वरण भात बी होतं जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी. बापरे, असले डोळे कचकच व्हायला लागलेत ना, कालपासून झोप नाही मला. म्हणजे मी रात्री काल दोन वाजता झोपली, सकाळी पाच वाजता उठली आणि आज दिवसभर बी झोप नाही. आता बी एक वाजला, म्हणजे कंटिन्यू चोवीस तासातून फक्त दोन तास झोपलेली मी. असं असतं, एवढे कष्ट करते तरीसुद्धा लोक नाव ठेवते, तरीसुद्धा एवढं घाणेरडं नको ते तोंडाला येईल ते बोलते. बघितलं मी पॉडकास्टवरचे कमेंट, ते एवढे नालायक कसे काय असू शकतात लोक. एक बाई एवढे धडपड करते, एवढं जीवाचं रान करते आपल्या लेकरांसाठी, एवढं सगळं करते आणि लोक खुशाल नावं ठेवतात. काय बोलावा, खरंच लय पाप लागन लोकांना आहे ना. असू द्या, जे लोक वाईट कमेंट करते त्यांच्यासाठी होतं हे स्पेशल. आता चेंज वगैरे करते मी पण, लय झोप आलेली आहे. बाकी काय असेल ते नसेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये बाबा, आता काही सुचत नाही मला बोलायचं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकर आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.